आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर शहरात पोलीस प्रशासनाचे पथसंचलन. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा दिला संदेश. सण उत्सवांच्या काळात नागरिकांनी जातीय सलोखा अबाधित राहील याची काळजी घ्यावी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांचे आवाहन. आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर जालन्यात पोलीस प्रशासनाने पथसंचलन केले. यात जालना शहरातील सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. सात सप्टेंबरपासून गणेशोत्सव सुरू होतोय. तसेच या कालावधीत मुस्लिम समाजाचा ईदचा सण साजरा होणार आहे. या सण उत्सवांच्या काळात कोणीही दोन समाजात तेढ निर्माण होईल असं वर्तन करू नये, असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी केलंय. सण उत्सवांच्या काळात नागरिकांनी जातीय सलोखा अबाधित राहील याची काळजी घ्यावी. तसेच आगामी सण उत्सव शांततेत आणि आनंदात साजरे करावेत, असं अनंत कुलकर्णी म्हणाले. दरम्यान आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर जालना शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा दिला संदेश यावेळी रूट मार्चच्या माध्यमातून देण्यात आलाय. आज दिनांक पाच रोजी गुरुवारी अकरा वाजेच्या सुमारास मामा चौक येथून सुरू झालेले तसेच फुल बाजार, सराफा मार्केट, कादराबाद, पाणीवेस, मस्तगड, गांधी चमन, शनी मंदिर मार्गावरून पोलिसांचे पथसंचलन छत्रपती संभाजी उद्यान इथं दाखल झाले. त्यानंतर पथसंचलनाचा समारोप करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, प्रोबेशनरी उपविभागीय अधिकारी चौधरी, कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राटसिंग राजपूत, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेश राधाकिशन उणवणे, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारतीसह पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जसं की सात तारखेपासून गणेश उत्सवाची सुरुवात होणार आहे आणि सतरा तारखेपर्यंत गणेशोत्सव असणार आहे. त्यानंतर याची ईदची पण मिरवणूक निघणार आहे मोठी. तर त्या सर्व सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आम्ही शहरामध्ये आज सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, आम्ही स्वतः आणि आमचे अंमलदार साधारणपणे दहा अधिकारी आणि शंभर अंमलदार आणि आर सी पी याचं पथसंचलन घेतलेलं आहे. की कुठल्याही परिस्थितीला सक्षमपणे तोंड देण्यासाठी जालना जिल्हा पोलीस दल सज्ज आहे असा एक संदेश आम्ही या निमित्ताने देऊ इच्छितो आणि त्याचाच एक भाग म्हणून पूर्वतयारी म्हणून आम्ही पथसंचलन केलेलं आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार आपण?
नागरिकांना आवाहन करणार आम्ही असं आवाहन करणार आहोत की सर्व सण आणि उत्सव हे अत्यंत शांततामय वातावरणात, सौहार्दात, सामाजिक एकोपा राखून, बंधुभाव राखून आणि आनंद द्विगुणित करतील अशा पद्धतीने साजरे करावेत. कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची जितकी पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे तितकीच नागरिकांची पण जबाबदारी आहे. या दृष्टीने अगदी शांततेत, संयमाने सण आणि उत्सव साजरे करावेत असं आम्ही आवाहन करतो. उत्साहात करावेत, कुठेही उन्माद नसावा असं आमचं एक आवाहन जनतेला असणार आहे.